मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान भैरवनाथ केसरी दारवली मुळशी हे भव्य असं मैदान मित्रांनो उद्या दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मुळशी या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपची नंदी कोणत्या गटामध्ये पाळणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, या लाईव्ह लॉटमध्ये वैभव ड्रायव्हर सुसगावकर यांच्या नावानं मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे. बबन शेठ मित्रांनो या गटामध्ये तुम्हाला पाळताना दिसेल. ती चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरती निघाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर याच्या देखील मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये जवळपास 2 चिठ्ठ्या या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. त्या कोणत्या गटामध्ये आहेत तर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरती एक मित्रांनो बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 5वरती देखील बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो आपल्या माहितीनुसार किंवा आपल्या अंदाजानुसार बकासूर तुम्हाला या मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरतीच मित्रांनो तुम्हाला पळताना दिसणार आहे. या मैदानाची पुढील मित्रांनो जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. बकासूरचा पैरा कोण असेल किंवा कशा पद्धतीचं बकासूरचं नियोजन असेल त्याबाबत जी काही आपल्याला अपडेट मिळेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.